बंपर जीत गळ्यातलं हाडूक बनले. ईव्हीएममधील गडबड किंवा निवडणूक आयोग हाताशी धरून निवडणूक फिरवून बंपर विजय मिळाला. त्यामुळे त्यांच्यातील सत्ता संघर्ष उफाळून आला. मुख्यमंत्रीपदासाठी सर्वच गुडघ्याला बाशिंग बांधून बसले आहेत. शिंदेंना वाटते आपणच विजयाचे शिल्पकार आहोत, त्यामुळे मुख्यमंत्रीपद विनासायास मिळायला हवे. पण शिंदेंना या स्टेजला आणण्यासाठी व ठाकरेंना नामोहरम करण्यासाठी भाजपने काय काय नाही केले. पक्षचिन्ह व पक्ष एखाद्याच्या बोंजडीत टाकणे एवढे सोपे काम आहे काय? विनासायास भाजपने केले. प्रकरण कोर्टात, ते सुद्धा सुप्रीम कोर्टात थंड कपड्यात लपेटून ठेवले. कोर्टाने सांगितले आहे की शिवसेनेचा निकाल तयार आहे. हे तत्कालीन सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी स्वतःच सांगितले होते. पण ते तारीख पे तारीखवर येऊन रिटायर झाले आहेत, तरी निकाल लागत नाही. मग न्याय कसा व कधी मिळणार? भाजपने एवढे करूनही शिंदे मुख्यमंत्री पदावरील दावा सोडत नसतील तर भाजपा सुप्रीम कोर्टातला निकाल फिरविण्यास सांगू शकतो. भाजपा ज्यांना ज्यांना अंगा खांद्यावर खेळवतो, वेळ आल्यावर सरळ डोक्यावर सोडतो. मग कुणाला किती टेंगूळ आले ते ज्याने त्याचे पाहायचे. महाराष्ट्रात बहुमतासाठी एकशे पंचेचाळीस जागा हव्या आहेत. भाजप भाजपाच्या जवळ एकशे बत्तीस जागा आहेत. तरी दुसऱ्याला मुख्यमंत्री करावे यात शहाणपणा नाही. मोठे मार्जिन आहे. अशक्य काहीच नाही. पण शिंदे पवारांची अजितदादा हेकडी काढण्यासाठी काही दिवस गॅसवर ठेवतील. प्रत्येकाला वाटले पाहिजे मोठा विजय हा गळ्यातले हाडूक बनला आहे. एवढे करूनही ठाकरेंचे वीस शिलेदार निवडून आले. मुंबईतून ठाकरेंना संपवायला निघालेले गुडघ्यावर आले. ठाकरेंचे दहा शिलेदार मुंबईतून आले. ईव्हीएममध्ये गडबड झाली नसती तर आकडा नव्वदपर्यंत गेलाच असता. एवढ्या यंत्रणांना एक हत्ती लोळवत वीस वाघ विधानसभेत पोहोचले. भाजपाचे हेच दुखणे बळावले आहे. बाळासाहेबांचे उपकार खुंटीला टांगूनही ठाकरेंना मुंबईत संपू शकत नाही, हे पिढ्यानपिढ्या रंगतदारपणे इतिहासात सांगितले जाईल. त्यामुळेच एवढा मोठा विजय सुद्धा गळ्यात अडकलेले हाडूकच म्हटला पाहिजे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.